तुकोबाराया भगवंताकडे मागणं घालतात. आज जागराची कीर्तन सेवा आहे आणि नियमाप्रमाणे जागराला मागणी पर अभंग घ्यावा लागतं, म्हणून आपण मागणी पर अभंग निवडलाय. तुकोबाराया मागणं घालतात, देवा माझ्या मना लागो चाळा, तुझा चाळा लागू दे. देवा, माझ्या मनाला तुझा छंद लागला पाहिजे, तुझी आवड निर्माण झाली पाहिजे, तुझी भक्ती निर्माण झाली पाहिजे. मला सांगा, तुकोबारायांना चाळा नव्हता का? तुकोबाराया मागतात, चाळा नव्हता? अहो होता. तुकोबारायांसारखा देवाची भक्ती कुणी करू नये. शिंक जांभई खोकला, इतका वेळ वाया गेला. तुकोबारायांसारखा महात्मा, तुकोबारायांची भक्ती ऐका. देहू गावी तुकोबाराया राहत असताना प्रत्येक माणसाच्या पाठीमागे निंदक असतात. निंदकाचे घर. महिला मंडळ, कीर्तन महिलेच आहे. आवाज कोणाचा आला पाहिजे? यांना जेवाय होतं का आवाज इथं? होतं ना? खाल्लंय ना? जसं खाल्लं तसा आवाज. कीर्तन महिलेचा आवाज तुमचा आज घुमला पाहिजे. महिला मंडळ, निंदकाचे घर. वा, दुसरं प्रमाण विचारलं असतं तर आलं नसतं. हे पाठ आहे का? मला खरं इमानदारीनं माऊल्यानं सांगा, इमानदारीनं असं एखादीनं तरी मला म्हणावं, ताई मी एवढी गोड बाई आहे, मी एवढी प्रेमळ बाई आहे, मी एवढी सगळ्यांना मदत करते, सगळ्यांच्या कामात पडते, मी एवढी चांगली बाई आहे, म्हणून मला नावं ठेवणारी गावात कुणी नाही. आहे का? एखादीचा हात वर येऊ द्या, हात. म्हणा फक्त, मला नावं ठेवणारी गावात शेजारी सापडेल, लांब शोधायची गरज नाही. नावं ठेवणारी हाय कुणी एवढ्यात? तुम्ही काय आम्ही काय सारखे. आजचं पाकिट तुम्हाला. हे सौजन्य इथंच बसले. महाराज, म्हणा फक्त, मला नाव ठेवणारी. महाराज, काय गंमत आहे तुम्हाला सांगू का? आपल्याला प्रश्न पडतो की नाही? एखादा माणूस म्हणतो, काय सांगावं, चांगलं काम करायचं की नाही प्रश्न पडतो सध्याच्या काळामध्ये. महाराज, मी एवढं चांगलं वागतो, एवढं चांगलं काम करतो, गावातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये धावून जातो, प्रत्येक कामामध्ये सहकार्य करतो, अर्ध्या रात्री जरी कुणी मदतीला फोन केला ना तरी धावून जातो, एखाद्या गरीबाला मदत लागली खिशातले काढून देतो, सगळ्या समाजाच्या कामात मी पडतो. महाराज, एवढं चांगलं कार्य करतो तरी लोक नावं ठेवतात. करायचं का नाही चांगलं काम? लोकांना मदत करायची की नाही? गरजेला पडायचं की नाही? चांगलं वागायचं की नाही महाराज? माणुसकी ठेवायची की नाही? काय करावं? ज्याची मदत केली 10 दिवसानं तेच मागेवर करून उभं राहतं. लांब नाही, ज्याची मदत करावी तेच.
म्हणतात, त्याला काय धंदा आहे, कामच आहे त्याचं ते, आणि त्यानं इलेक्शनसाठी केलं या. म्हणजे माझा आणि त्याचा काही संबंध नाही या राजकारणाचा. आपण उदाहरण, तुम्ही मदत करायला जा, ज्याची मदत करावं तेच बोंबलतं आपल्या नावाने. मग मला सांगा, प्रश्न पडतो, चांगलं वागायचं की नाही? चांगलं वागायचं, काम करायचं, गरजेला पडायचं की नाही? एक सांगू का तुम्हाला, जेवढं चांगलं कार्य तुम्ही कराल तेवढी तुम्हाला नावं ठेवणारी वाढणार, तेवढी वाढणार. नाव चांगलं काम करा, नावं ठेवणारी वाढणार. आणि फक्त एक आहे, तुम्हाला जर कुणी नावं ठेवत नसेल, नीट ऐका, तुम्हाला जर कुणी नावं ठेवत नसेल तर तुम्ही समाजाच्या कामाचे अजिबात तुम्ही कामाचे नाही. नावं ठेवली पाहिजे लोकांनी, नावं ठेवली पाहिजे. म्हणून संतांनी सांगितलंय, निंदकाचे घर शेजारी पाहिजे, लांब नको. विठ्ठला विठ्ठला. महाराज, संतांना लोकांनी सोडलं नाही. तुकोबारायांसारखा महात्मा, रामेश्वर शास्त्री नावाचा एक गृहस्थ, ऐका, रामेश्वर शास्त्री नावाचा गृहस्थ, विद्वान, शास्त्र पंडित, प्रकांड पंडित. पण या माणसाने विचार केला. काय विचार केला? तुकाराम महाराज नावाचे कोणीतरी देहूमध्ये आहे, अभंग लिहितायत म्हणे, गाथा लिहायला चालू केलाय, कीर्तन करतायत म्हणे, लोक गर्दी करायला लागले आणि शास्त्रीला बघवलं नाही. आणि शास्त्रीने विचार केला, कसं आहे माहितीये का महाराज, एखाद्याचं नाव वाढायला लागलं की तगडं खेचायला दुसरा तयारच असतो, तयारच, त्याला आवाज द्यायची पण गरज पडत. प्रगती लोकांना बघवत नाही. आपली झालेली प्रगती, आपलं झालेलं चांगलं काम, आपण मोठं झालेलं लोकांना बघवत, तेही स्वतःच्या कष्टावर जर तुम्ही मोठे होत असाल तर अजूनही लोकांना बघवत. आणि हे न बघवणारे कुठले माहितीये का? लांबचे नाही, लांबचे नाही. न बघवणारे, जळणारे, त्रास करून घेणारे लांबचे नाही, जवळचे. ज्याला तुम्ही अगदी जवळचं मानता ना, अशी जवळचीच माणसं तुमच्यावर जळणारे असतात. तुकोबारायांसारखा महात्मा, शास्त्रीने विचार केला, तुकाराम महाराज कुणीतरी कीर्तन करतोय म्हणे, जरा बघितलं पाहिजे. लोक गर्दी करायला लागले, आम्हाला विचारत नाही, त्याच्या कीर्तनाला चालले, बघवलं नाही शास्त्रीला. आणि तुकाराम महाराजांकडे जरा बघावं लागतंय म्हणून तुकोबारायांच्या घरी रामेश्वर शास्त्री सकाळ सकाळ निघाले. तुकोबारायांच्या घरी गेले, सकाळची वेळ, शौचालयासाठी महाराज बाहेर गेले होते. घरी गेले ना आवाज दिला, आहे का कोणी घरी? आमच्या जिजामाता बाहेर आल्या, या ना बसा. महाराज कुठे आहेत? बाहेर गेलेत, येतील, बसा. बसायला वेळ नाहीये, कुठल्या रस्त्याने गेले? आता आमची जिजाबाई म्हणजे काही कमी नाही. तुला टाइम नाही तर मलाही वेळ नाही म्हणे, जा त्या रस्त्यानं माणसं जातात सकाळ सकाळ, आलाय म्हणे इकडे विचारायला, जा तिकडे म्हणे महाराज भेटतील.
निघाले. आता घाण जागेतून शास्त्री निघाले, वास यायला लागला आणि घाण जागेतून जात असताना उपर्ण नाकाला लागलं, ची ची करत चाललेला हा शास्त्री आणि रस्त्याने जात असताना घाण जागेतून भगवंताच्या नामस्मरणाचा गजर, हरिनामाचा गजर घाणीतून यायला लागला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. शास्त्री थांबले. एवढ्या घाणीमध्ये भजन करणार कोण मूर्ख आहे? राग आला त्याला. थांबले, जरा बघावं म्हणे. रामेश्वर शास्त्री थांबले. समोरून तुकोबाराय येतात. विचारलं, कोण हो तुम्ही? या देहाला तुकाराम असं म्हणतात. वा वा, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण अरे जगाला ज्ञान सांगताना एवढ्या घाणीत भजन करता. तुकाराम महाराज, तुम्हाला पटतं का? तुकोबाराय म्हणतात, तुझं सगळं बरोबर आहे, मी ऐकायला तयार आहे, पण माझ्या इंद्रियांनी माझं ऐकलं.